तुकाराम बीज साजरी. तुकाराम बीज हा दिवस संत तुकाराम महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. हा दिवस फाल्गुन कृष्ण द्वितीया तिथीला साजरा केला जातो. संत तुकाराम महाराजांचे हे वारकरी संप्रदायातील महान संत आणि भक्ती चळवळीतील प्रमुख संत होते. त्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि भगवंत भक्तीचा संदेश दिला. तुकाराम बीज विशेषतः त्या दिवशी भक्त तुकाराम महाराजांच्या गाथेचे पारायण करतात. महाराष्ट्रात विशेषतः देहू येथे मोठ्या उत्सवात यात्रा भरते. वारकरी संप्रदायाचे भक्त या दिवशी तुकाराम महाराजांच्या चरणी भक्ती अर्पण करतात. त्याचप्रमाणे दुसरबीड येथे जवळपास 250 ते 300 वर्षापासून वसंतराव मसाळजी सांगळे यांच्या वतीने तुकाराम बीज पुण्यतिथी साजरी केली जाते.
कोणत्या साली?
1785 पासून सनी सुरू झाली गोकुळाष्टमी आणि ही तुकाराम बीज आतापर्यंत चालूच आहे. बस.
तुमच्या आजोबा?
पंजोबा, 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 पंजोबा आप्पाजी सांगळे.